न्यावराग सावंत.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लग्नाच्या पुढच्या दिवशी नवरा व नवरीची हळद उतरवण्याचा दिवस असतो. तर दुसऱ्याच दिवशी लग्नाची पूजा असल्याकारणाने रात्री 3 वाजता वरात भरल्यावरच ही विधी घरच्या महिलांच्या आणि काही मंडळींच्या उपस्थितीमध्ये केली गेली. तर हळद उतरवण्याची आणि काही पूजेचे क्लिप तसेच माणगावमधील गारळ गावच्या काही सुंदर क्लिप दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे.
मोती हार दिव्याला पाहून नमस्कार द्यायची अज्ञानाचे न्यावराग सावंत आगंतची सेवा दादा भक्ती पातवाव घरातली चौर माणसाला उदरणे आलीच्या लाभ दिवा जल देवा पाची उजेल पल चलवा पाची जय जय लागवी चौथ. बाबू आता भाजी नाही तर साबू लावेल.
ए बाबू
मला घालून द्या.
केस ओली करायला लागते ताई तुझी करायला लागते. तुझीला नाही ना काही केलं? नको तिच्या केस नको टाकू, पाणी वरती नको उडू. तू पण काय केलं नाही ना? बरं वाटतंय,
थोडंसं पुढे.
चिंट्या पुढे येते. जाऊ जाऊ नको. तू विचार ताई दार का धरलेस?
ताई दार का धरले?
तिला विचार ताई लेक मागते देवाची ना?
ताई लेक मागते द्यायची ना?
हो बोल.
आहेत वडील मान.
सोड उठ. हा?
आहेत वडील बोल.
नको वडील बिडील हो म्हणाय पाहिजे.
चला चला आतमध्ये.
दार धरला उठव नाही तर आता तुला आत नसतं येऊन दिला.
मग काय बोलायचं?
तू बस, तू तू बस.
हा काय? हा काय गलत जुनं पुराणं शास्त्र आहे बाबा. आपल्या घरात लग्न केलं का करायला लागतं. जर गळ्यात बांध तुझ्या दावा. मी बांधताय दावा.
हा एवढा मोठा दावा.
जर मी बांधताय दावा, मी जाईन तिकडे रूपाने यावा. जर बांध बोल, तुझ्या गळ्यात बांध दावा.
बांधू का?
बांध.
बोला आणि बोल जोरात.
आणि बोल. बांधता बांधता बोल.
मी बांधतोय दावा आणि
हा. मी जाईन तिकडे रूपाने यावा.
मी जाईल तिकडं रुपालीनी यावा.
थांब, फास लावशील तिला. हा बांधलाय.
बस.
आता हा पदर घे, सोड.
थोडस कमी करायला पाहिजे होतं, पण त्यांनी तिचं तापमानच कमी करत, ताई नाही कमी करू शकत आता.
असा घे आणि तिच्या डोक्यावर तो पदर दे.
तुमच्यासाठी का लगेच पदर दिले नवऱ्यानी, आता पदर घ्यायचा रोजचा.
हा. हा आजपासून
बोल तिला.
पदर रोजचा घ्या.
चला.
पदर दिलाय डोक्यावर म्हणून.
आता पाया पारा सगळ्यांच्या उठा आणि मग वरती जा.
हा, उठा आणि आमच्या पाया पडा बघू.
सगळ्यांच्या पाया पारा दोघांनी.
डोक्यावरचे पदर तुझे खांद्यावर आले.
हा.
तुला तुला टी शर्ट बिशर्ट पण नको काय त्याला?
असून दे आता, तू काय टी शर्ट घालताय आता कुठं आहे? हा परसरांच्या पाया पारा आणि मग वरती जा माल्यावर.
सायलीच्या पण पाया पडायला लागला.
सायलीच्या पाया पारा, सगळे उभी राहा.
उभी राहायचं.
हा हा.
पाया पडायला आता ती पोर देणार आहेत अजून आपलं काय अजून.
वरती.
ताईच्या पण पाया.
हा मग बरोबर आहे. हा. तिचे पाय नको काय पडायला. हा.
पाय कुठे तुमचं दिसतच नाही.
ए पिंकीच्या नको काय? पिंकी नको. इथे उभा राहावं लागेल. ऐक ना, ते बा इथे उभा राहा बारे.
बाबा एक.
घे चल खाली.
गोविंदाय नमः. डोळ्याला पाणी लावायचं. नेत्रोदकस्नानार्थे प्रतिगृह्यतां तीन वेळा पाणी प्यायचं. शतदुर्वाणि समर्पयामि. नानाविध पुष्पाणि समर्पयामि. अगरबत्ती दाखवायची. वनस्पती रसोपेतो गंधाढ्यगन्धोत्तमः अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रगृह्यतां. धूपं घ्रापयामि, दीपं दर्शयामि. अप्रकाशमहातेजा सर्वागस्तीमिरापद सर्वायाभ्यन्तरं ज्योतिर्दीपोऽयं प्रगृह्यतां. तीन पाळ्या पाणी दावणा सोडायचं. नैवेद्यांते निवेदयामि. नैवेद्यांते पानीयं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, श्रीमब्रह्मणे स्वाहा. हस्तप्रक्षाल्य समर्पयामि. मुखप्रक्षाल्य समर्पयामि. करोर्धनार्थे गोपीचन्दनं वासनदितां सुदक्षिणान्ते मन्त्रपुष्पं समर्पयामि. कुण्डवनिज प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. गणपति गजानन भगवान.
भगवान की जय. हातामध्ये अक्षर घेऊन हात जोडायचं. गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करायची. प्रारंभी विनंती करो गणपती, विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरवणी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा.
तुमचं गाव किती किलोमीटर आहे बाबा?
हा.
नाही काय, तिकडे गरमी जाम आहे बाय.
हो, गरमी खूप आहे तुमच्याकडे.
मग काय करायचं?
भात झोडायची.
ही मशीन कशासाठी?
भात झोडायची.
तुमच्या गावी पण आहे का?
पाय चालवायचा नाही. चुक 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 चुक.
नमस्कार आजी, कशा आहात? बसलात? अशी घरं छान आहेत ना. नमस्कार आजी, कशा आहात?
<laughs> तर कसं वाटलं तुम्हाला माणगाव आणि माणगावची परंपरा? तर आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.